Govind Gomashe agriculture and culture या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आपण आज एक आगळी वेगळी घटना आपण या चॅनलवर दाखवणार आहेत. जनावरावर कशा पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळ्या आजारावर उपचार केले जातात आपण बघणार आहोत. आणि या ठिकाणी उपचार करणारे शिरला, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथील जे आज गेली पंचेचाळीस वर्षे या ठिकाणी इलाज करीत आहेत. या ठिकाणी बघा, हे बैल आलेले आहेत उपचार करण्यासाठी. हे बैल आलेलं आहे उपचार करण्यासाठी, तो गोऱ्हा आलेला आहे. आणि उपचार करणारे हे आमचे सगळे गावातील तरुण मंडळी. यामध्ये आमच्या गावचे चेअरमन रमेशराव पाटील कुऱ्हे, मारुतरावजी नानासाहेब कुरे यांचे वडील नानासाहेब कुरे यांनी याचे उपचार पद्धती चालू केलेली आहे. आणि हे तरुण सगळे, हे बालासाहेब पाटील, हे सगळे तरुण दर शनिवारी या ठिकाणी, हे पांडुरंगराव माऊली दर शनिवारी या ठिकाणी उपचार करतात. आणि हे बैल आलेले आहेत. दर शनिवारी या ठिकाणी जवळपास दहा वीस बैल येतात. आणि यांची एक श्रद्धा आहे या गावच्या मारुतीवर. त्या मारुतीच्या श्रद्धेपोटी या बैलावर हे उपचार करतात. आता आपण समोर बैलावर कशा पद्धतीने उपचार करतात हे बघणार आहोत. या ठिकाणी बैलाला पाडण्याची पद्धत बघा, कशा पद्धतीने बैलाला या ठिकाणी खाली पाडलं जाते. खाली रेती टाकलेली आहे जेणेकरून त्याच्या शरीराला इजा होऊ नये. अशा पद्धतीनं त्यांचे पाय बांधले जातात. आणि या ठिकाणी बघा कसा इलाज करायला ते. अशा पद्धतीने त्याचं बांधून झालेलं आहे. ही ही त्याच्या डोळ्यावर आर आलेली आहे. ही ही आर आर आहे बघा. आता त्या डोळ्यातली आर या ठिकाणी काढायला लागलेली आहेत.
आता समजी तिथं बसल्याच नंतर ते इकून बसणं लागते त्याला खाली, ते हे करायचं वाचवायचं म्हणजे.
ही आर फोडल्या गेलेली आहे. हे शस्त्रक्रिया पांडुरंगराव कुऱ्हे हे करतात. बघा, ही ही शस्त्रक्रिया करायला तर किती जोखमीचं काम आहे आणि किती जनावरावर प्रेम आहे.
ए चालून धरा रे.
हे बघा, ही आर काढलेली आहे, ही आर काढलेली आहे. हे जनावराला डो म्हटलं डोळ्याचं शस्त्रक्रिया आता इथं पूर्ण झालेली आहे.